नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच YouTube channel Ajit Chakre dairy farm. मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिरसाळा बाजाराचा पूर्ण व्हिडिओ आपण घेतलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या आधीच पाहायला मिळेल. कारण की मित्रांनो, बाकीचे हे फक्त बाजार दाखवत आहे मी तुम्हाला, कारण की इकडचं कसं असतं, व्यापारी वगैरे जास्त ओळखीच नसतात, त्याच्यामुळे ते काय किमती वगैरे सांगत नसतात. <clears throat> आणि फक्त तुम्हाला बाजार दाखवायचा म्हणून दाखवतो आता या व्हिडिओच्या माध्यमातून. जर कोणी सांगितले तर विचारू बी. अरे भैया, कोण आहे रे व्यापारी? व्यापारी कोण आहे? व्यापारी कोण आहे? काय किंमत रे भैया या जोडीची?
यांची 1.25.
हो, 1.25. काम आपले मला त्या सुट्ट्याचे काय सांगितले पलीकडचे? अरे भैया, 1.25 लय किंमत होती की यांची? का होत आहे कमी जास्त?
जोड का एक?
जोड जोड.
हे दोन्हीचे का?
हो.
1.25.
हा? हे दोन्हीची जोड आहे काय? या दोन्हीची जोड आहे.
त्याची जोडच आहे का?
7,600ला हे पिल्लू घेतलंय, 7,510 रुपयाला. बारकं काळं काळं भांड. अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण बाजार हे भरतोय. हे पट्टा आला की इकडं काळे भांडे आले, देवणी आले, असले बैल जास्त येते या भागात. काय किंमत हो यांची? किंमत काय यांची?
यांची 1.10.
1.10. दाताला?
दाताला 2-4.
2-4. पलीकडची जोडी?
पलीकडे जोडी 6-6 दात आहेत, त्यांची 21.
1,20,000. व्यापारीच आहेत का?
व्यापारी.
कोणत्या गावचे आहेत?
जवळा दिंदूरपासून.
काय किंमत सांगतात बाबा यांची? किंमत काय सांगते त्यांची? 1.40. जातावर कशी आहेत रे? चार चार. काम आपे मला सगळ्या कामाला. पाहता मित्रांनो, 1,40,000 रुपये यांची किंमत आहे. त्यांना जास्त किंमत असते का जरा गावरानला? त्यांना गावरानला किंमत जास्त असते काय म्हणलं या काळ्या भांड्याला? पाहता मित्रांनो, असे बैल या बाजारात आलेले आहेत. आपल्या इकडं हे बैल नाहीत बघायला भेटत, परंतु ज्या भागात जे चलन आहेत त्या बाजारात ते पाहायला मिळते. या बाजारात जरा गावरान किंवा काय म्हणतात त्याला हळीचे, लाल कंधार, काळे भांडे सगळे बैल इथं पाहायला मिळते जरा. लाल कंधारची दावण.
5 असो, 4 असो, 2 असो, 6 असो, पण मोकळा होऊन जाणार आहे तो.
बाया, काय किंमत यांची?
आ
विकला का होय?
नाही नाही, घेतले तर
घेतलेत तुम्ही? घेतलेत?
सट्ट्यावर आले ते.
अच्छा अच्छा. मग आता विकाय तुम्ही विकणारच आहेत का घरी नेणार आहेत?
हो हो, विकायचे तर.
अच्छा अच्छा. काय यांची काय किंमत सांगताय?
यांची किंमत 1,51,000.
1,51,000 सांगताय. बैल जुळलेले आहेत ना?
जुळलेले आहेत का मग?
जुळलेले आहेत. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये इकडं बैलाचे बाजार भाव आहेत आणि तुम्ही इथं येऊन बाजारात खरेदी करू शकता. इकडे म्हशीचा वगैरे छोटासा बाजार आहे. 5-50, 25-30 म्हशी येत असते ना इथं.
दुकानात येते.
मध्यम बाजार आहे, म्हणजे गाव लेवलचा जो असतो लोकल बाजार, तो बाजार आहे. आणि बाजारात गावरान वगैरे देखील बैल भरपूर प्रमाणात आहेत.